तर आज आहे खूप आनंदाचा दिवस, कारण आज माझ्याकडे आलेला आहे यूट्यूबकडून हा व्हेरिफिकेशन आपला कोड आलेला आहे. गुगल ॲडसेन्सकडून हा कोड येतो प्रत्येक चॅनलवर आणि मलासुद्धा आज भेटलेला आहे. आणि हे सगळं आणि सगळं तुमच्या प्रेमाने, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टने शक्य झालेलं आहे. आज इतका आनंद झाला आहे, हे रिसीव्ह करताना इतकं मन भरून आलं होतं की खरंच खूप छान अशी फॅमिली भेटली ज्यांनी मला हे लवकरच प्राप्त करून दिलेलं आहे. तर आनंदी खूप आहे आणि मला इतकी छान फॅमिली, यूट्यूब फॅमिली भेटली ज्यांनी मला खूप प्रेम दिलं आहे, सपोर्ट दिलं आहे. माझ्या चॅनलला पुढं नेण्यामध्ये खूप मदत आहे त्यांची आणि असेच आपल्या चॅनलवर सपोर्ट करा. आणि हे गुगल ॲडसेन्सचं व्हेरिफिकेशन कोड असतो याच्यामध्ये, तो आपल्याला व्हेरीफाय करायला लागतो. मग त्यानंतर आपले पेमेंट जे आहे ते चालू होतं. मग आता मी हे व्हेरिफिकेशन कोड करणार आहे नंतर व्हेरिफिकेशन. तर मी सगळ्यात आधी तुमच्या संग हा आनंद शेअर केलेला आहे. तर बस असं सपोर्ट करत राहा Varsha Kitchen चॅनलला. आणि हे गुगल ॲडसेन्सचा बघू शकता, हा व्हेरिफिकेशन कोड माझ्याकडे पोचलेला आहे. तर सगळ्यांच्या मनोभावाने धन्यवाद, आभार मानते आणि यूट्यूबचे सुद्धा आभार मानते आणि देवाचा आशीर्वादसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे सगळ्यांचे मनोभावाने आभार मानते. धन्यवाद.